महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता राजमाता जिजाऊसाहेब, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आणि महाराष्ट्राचे मराठा समाजाचे संघर्ष योद्धा क्रांतीसूर्य आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांनी गेली 7 महिने आपल्या कुटुंबापासून लांब राहून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या एकाच हेतूनं विविध आंदोलन केली, दोन टप्प्यात आंदोलन केली. त्यानंतर त्यांनी राज्य शासनाला 40 दिवसात अल्टिमेटम दिला होता, 20 जानेवारीला आमच्या मराठा आरक्षण द्या, नाहीतर आम्ही चलो मुंबईची घोषणा देणार. त्याप्रमाणे 20 तारखेनंतर, 20 जानेवारीनंतर आंतरवाली सराटी मुंबई चलो मुंबईची घोषणा दिली. त्याप्रमाणे मुंबईची मराठीची वारी कोटीच्या संख्येत मुंबईतून धडकली. काल 26 जानेवारी दिवशी वाशी येथे आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांची, कोट्यावधी मराठ्यांची वारी वाशी थांबली आणि राज्य सरकारला खडबडून जाग आली आणि त्यांनी त्यांचं पाऊल उचलायला चालू केले. आणि मी शिंदे सरकार, आदरणीय एकनाथ शिंदे यांचं देखील अभिनंदन करतो आणि आभार मानतो की आमच्या आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेबांच्या आणि मराठ्यांच्या वेदनेला त्यांनी हाक देऊन आज त्यांनी सगळे सोयऱ्यांसहित मराठ्यांना आरक्षण देण्याचं कबूल केलंय. पण मी त्यांना एकच नम्र, सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्याच्या नम्र विनंती करतो की यात कोणतीही खाच न करता सरसकट सगळ्या सोयऱ्यांना मराठ्यांना आरक्षण द्यावं असं मी कळकळीची सकल मराठा समाजाची विनंती करतो. आणि आमचा क्रांती सूर्य आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांचं मी शतशः शतशः कोटी कोटी सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं आभार मानतो. आज पण खरोखर जरांगे पाटील साहेब, आम्ही खरंच खरोखरच देव कुठे बघितले, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यानंतर जर देव बघितला असेल तर मराठ्याचा देव म्हणून आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब हेच आम्हाला दिसले. आणि सदैव आमच्या सदस्य आमच्या मनात असेल यांचा एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब, एकच मिशन, एकच मिशन, एकच वादा, एकच वादा. धन्यवाद.